नमस्कार, युवा क्रांती न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सध्या निवडणुकीचे वातावरण आहे, निवडणुकीचे पर्व सध्या सुरू आहेत. नगर परिषदचे जे नगराध्यक्ष म्हणून उमेदवार निवडून येणार आहेत त्याचे आरक्षण सुद्धा आता जाहीर झालेले आहे आणि अनेक जे उमेदवार होते ते आपल्या निवडणुकीच्या भवितव्याला घेऊन चिंतित होते आणि या आरक्षणाच्या सोडतीमुळे त्यांची दृष्टिकोन आता बदललेले आहेत. काहींचे इच्छा आकांक्षा तशीच राहिलेली आहे, तर काहींना मनामध्ये फुलं उमललेली आपल्याला दिसून येत आहेत. याच विषयाला धरून आज शेगाव नगर परिषदेचे जे नगराध्यक्षाचे जी सोडत झालेली आहे ते इतिहासामध्ये पहिल्यांदा अनुसूचित जातीसाठी सोडलेले आहे. जे नगराध्यक्ष पद आहे ते एस सी समाजासाठी खुललेले आहे. याच विषयावरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत युवा क्रांती न्यूजचे संपादक विजय यादव आहेत. सर, आपले खूप खूप स्वागत.
नमस्कार.
सर, shegaon nagarparishadचे जे नगराध्यक्ष पद आहे ते इतिहासामध्ये पहिल्यांदाच अनुसूचित जातीसाठी खुले झालेले आहे. त्यामुळे अनुसूचित जातीचे जे उमेदवार आहेत आणि जो समाज आहे त्याच्यामध्ये अतिशय आनंदाची वातावरण आणि लहर आपल्याला बघायला मिळत आहे. तर काय सांगाल याविषयी की काय चर्चा चालू आहे सध्या शेगावमध्ये आणि शेगावच्या परिसराच्या जे, जे उमेदवार आहेत या विषयाला घेऊन त्यांच्यामध्ये काय चर्चा सुरू आहे?
सर्वप्रथम तर मी अनुसूचित जाती, ज्याला आपण एस सी घटक म्हणतो, मी त्या एस सी घटकातील सर्व नागरिकांचे अभिनंदन करतो की उशिरा का होईना परंतु एकशे पन्नास वर्षानंतर शेगाव शहरामध्ये एस सी घटकातील नगराध्यक्षपद सुटल्यामुळं त्यांच्यामध्ये निश्चितच आनंदाचं वातावरण काय असतं, नगरपद काय असतं याच्याबद्दल ते प्रचंड अशी उत्सुकता लागलेली आहे. आता शेगाव शहरामध्ये एस सी आरक्षण सुटल्यामुळं काही ओपन मधले असतील, काही ओबीसी मधले घटक असतील की ज्यांनी नगराध्यक्ष पदासाठी जोरदार तयारी केली होती, जबरदस्त बांधणी केली होती, कुठेतरी एस सी आरक्षण सुटल्यामुळं त्यांच्यामध्ये नाराजीचं वातावरण आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानामध्ये आपला हा देश चालतो, त्या देशातला भाग म्हटलं आपला शेगाव. त्यामुळं ओबीसी आणि ओपन घटकातील जे नगर दावेदार होते, जे एस सी आरक्षण सुटल्यामुळे जे थोडेसे नाराज वाटत होते, त्यानंतर जे नगरसेवकाचं आरक्षण सुटलं त्या आरक्षणामध्ये ओपन पुरुष, मी सध्या नाव घेणार नाही, ते ट्यूश आपण बा-, बाकी ठेवू, जे ओपन पुरुषमध्ये जे नगराध्यक्ष पदाचे दावेदार होते तेच नगराध्य नगरसेवकासाठी ओपन पुरुष सुटल्यामुळं ते आनंद आहे सध्या. त्यामुळं कुठेतरी त्यांची जी नाराजी ती कुठेतरी कमी झाली आणि पुन्हा त्यांचं राजकारण जिवंत झाल्यासारखं त्यांना या सोडतमुळे वाटायला लागलं.
आता चर्चा काय चालू आहे, तर सध्या नगराध्यक्ष पदामध्ये तीन महत्वाचे पक्ष असतील. पहिला म्हणजे भारतीय जनता पार्टी, दुसरा म्हटलं म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि तिसरा म्हटलं म्हणजे वंचित बहुजन आघाडी. आता तीन पक्षातील नगराध्यक्ष कोण होणार, कोण असणार, तर बीजेपीकडून साधारणतः तीन ते चार नाव आलेले आहेत. सर्वात प्रथमतः नाव आहेत नितीनजी शेवकार, ज्यांच्या पत्नी या मागील निवडणुकीमध्ये निवडून आल्या आणि त्या उपाध्यक्षपदापर्यंत पोहोचल्या होत्या. दुसरं नाव आहे रजनीताई पवारकर, ज्या सध्या रनिंगमधल्या ज्या नगरसेविका होत्या. तिसरं नाव आहे आशिषजी सावळे, जे मातंग समाजामधून येतात, जे रक्तदान सेशन या ग्रुपच्या माध्यमातून समाजसेवेचं काम करतात. काँग्रेसकडून आहेत प्रमोदजी शेवकार, जे शेगाव किसान आघाडीचे शहराध्यक्ष आहेत, जे चर्मकार समाजातून येतात आणि सध्याच ज्यांची नियुक्ती झाली असे लखनजी पिवाल, ज्यांची सध्या भारतीय राष्ट्रीय युवक काँग्रेसच्या शहराध्यक्ष निवड झाली. आणि वंचित बहुजन आघाडीकडून राजेंद्रजी शेवकार, ज्यांच्या पत्नी या माजी नगरसेविका सध्याच्या. तर अशा या तीन पक्षातील हे नावं सध्या प्रामुख्याने समोर आले आहेत. म्हणजे चर्चेमध्ये आहे शेगाव शहरातील राजकारणामध्ये. आता अजून शिवसेना बाकी आहे, राष्ट्रवादी बाकी आहे, अजून त्यांची तरी चर्चा शेगाव शहरातील जनतेमध्ये सध्या कुठं पाहायला मिळाली नाही. आता हे जे एवढे पण नावं सांगितले सध्या, हे सर्व सर्व जे नाव आहेत हे सध्या जनतेमध्ये चर्चेला जात, जे चर्चा चालू आहे त्यांच्यानंतर ते नाव सांगितले आलेले. या नावांशी युवा क्रांती न्यूजचा कोणताही संबंध नाही. कारण सांगायचा उद्देश हा की आम्ही आमच्या सर्वेक्षणाच्या माध्यमातून, आमच्या अभ्यासाच्या माध्यमातून संभाव्य नावाचे जे नगराध्यक्ष पदाचे जे संभाव्य दावेदार राहतील, आम्ही दिवाळी झाल्यानंतर ते नाव नक्कीच डिक्लेअर करू की हे संभाव्य उमेदवार या पक्षाचे असू शकतात. आता हे जे नाव सांगितले आम्ही सध्या जनतेतील चर्चेतले. आमचं नगराध्यक्ष पदासाठी प्रमुख दावेदार कोण कोण राहतील, आमची जी संभाव्य नगरांची यादी आम्ही युवकांची जी आमची समिती आहे, जे आज ज्यांचा अभ्यास चालू आहे त्या अभ्यासामधून जे नाव समोर येतील ते आता आम्ही दिवाळीनंतर डिक्लेअर करू. असं वेगळ्या प्रकारचं वातावरण सध्या शेगाव शहरात एस सी आरक्षण सुटल्यामुळं सध्या चर्चेला जात आहे.
अं, काय आहे, अनेक उमेदवार जसं तुम्ही सांगितले होते की जे ओपन समाजाला बिलॉंग करत होते, ओबीसी समाजाला बिलॉंग करत होते आणि ते नगराध्यक्ष पदाचे दावेदार म्हणून पुढे होते, ज्यांनी आपली लॉबिंग केली होती आणि बरीच खाटाटोप त्यांनी केला होता, प्रयत्न केला होता, पण कुठेतरी एस सी आरक्षण सुटल्यामुळे त्यांचा हिरमोड झाला आहे. आता त्यांच्या भवितव्याचं काय, की ते आता कुठेतरी काय त्यांची गणिती असणार आहे?
बराबर आहे, तुम्ही सांगितल्याप्रमाणे रोहितजी, सर्वप्रथम तर मी ज्यांची नाराज झाले असेल त्यांना बेस्ट लक करतो. येणाऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये तुम्ही पाहिलेले स्वप्न येणाऱ्या पंचवार्षिक पूर्ण हो याची देवाचरणी प्रार्थना करतो. आणि जे नगराध्यक्षपदाचे दावेदार जे ओपन मधून असतील किंवा ओबीसी घटकामधून असतील तर त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. जे आठ तारखेला प्रभाग वाईज जे आरक्षण खुललं त्या आरक्षणामध्ये जेव्हा खुलला जे ज्या टायमाला कोणत्या ठिकाणी ओबीसी आरक्षण पुरुष खुललं, कुठं ओपन आरक्षण पुरुष खुललं, तर जे संभाव्य दावेदार होते नगराध्यक्षपदाचे ते आरक्षण खुलल्यामुळे कुठेतरी त्यांना असं वाटायला लागलं की आपण राजकारणात जिवंत आहे, पाच वर्ष आपण राजकारण दूर जाणार नाही. म्हणून त्यामुळं सध्या दोन दिवसापूर्वी ते थोडेसे गंमत होते, आता सध्या आनंदामध्ये आहे. ते नाव मी आजच्या या मुलाखतीमध्ये सांगणार नाही. येणाऱ्या जी आपली त्याच्यानंतर जी मुलाखत असेल त्या मुलाखतीत ते नाव डिक्लेअर करेल की कोण कोण दावेदार होते आणि त्यांचा कसा निवड झाल्यानंतर त्यांना आनंद कसा झाला, या सर्व प्रकारचं विश्लेषण मी करेल. आणि प्रत्येक जण आपल्या परिणाम आपापलं स्वप्न बघत असतो. हा स्वप्न पूर्ण झालं तर समजा मी पण कोणतं स्वप्न बघितलं नाही, जर पूर्ण झालं तर मी पण नाराज होईल. तर आपल्या प्रत्येक आपल्या परिणाम बघतो, तर सगळ्याचे तर स्वप्न पूर्ण होणारच नाही. त्यामुळं ते पण आज आनंदात आहेत, कारण की त्यांना लक्षात आलं की आपलं राजकारण कुठेतरी जिवंत झालं.
जसं तुम्ही आता सांगितलं की त्यांना कुठेतरी आता नगरसेवक पदावरती समाधान मानून घ्यायची वेळ आलेली आहे, कारण नगर नगराध्यक्ष जे पद आहे ते एस सी आरक्षणामुळे सुटल्यामुळे प्रमुख तीन पक्ष तुम्ही सांगितलेले आहेत, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय जनता पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी.
हम्म
कारण नगराध्यक्ष पद हे अनुसूचित जातीला खुलल्यामुळे वंचित बहुजन आघाडी हा पक्ष तिसरा प्रमुख दावेदार या ठिकाणी आलेला आहे. तर काय त्यांची रणनीती असू शकते उमेदवार देताना?
रोज जे आपण अतिशय सुंदर प्रश्न विचारला. सध्या गावामध्ये जी चर्चा आहे या चर्चेवर आधारितच मी बोलत आहे. वंचित बहु बहुजन आघाडीचे सर्वे सर्वात श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर यांचं अतिशय चांगल्या प्रकारचं राजकारण आहे. परंतु आपण म्हणतो ना की बाळासाहेब आंबेडकर ज्यांना उभं करतात त्यांना निवडून आणतात, परंतु जेव्हा वंचितचा एखादा बुद्धिस्ट लॉबीमधून जेव्हा उमेदवार दिले जाते त्या टायमाला तेच लोक जे वंचित बहुजन आघाडी मोठे केलेले असतात तेच लोक त्यावेळेस त्यांना मदत करत नाही, त्या उपकारी जाण ठेवत नाही. त्यामुळे कुठेतरी वंचित आघाडीला बऱ्याचशा ठिकाणी नुकसान होतं. पण वंचित आघाडी पण उमेदवारांना खूप चांगला विचार करेल, इतक्या वर्षानंतर इथं संधी आलेली तर कुठेतरी वंचित बहुजन आघाडी त्या फायदा घ्यायचा प्रयत्न करेल. आता वंचित बहुजन आघाडी सांगितलं मी तुम्हाला, शक्यतोवर चर्चा अशी तर बुद्धिस्ट लॉबी म्हणूनच वंचित बहुजन आघाडी उमेदवार दिली. आता आपण येऊया बीजेपीकडे. सध्या जोरदार चर्चा चालू आहे सर्वात जास्त नावाची तर नितीनजी शिवकार जे बीजेपीचे कट्टर समर्थक आहेत, त्यांच्या पत्नी धर्मपत्नी ह्या माजी नगरपालिका उपाध्यक्ष बीजेपीच्या माध्यमातून.
काही काही लोकांनी त्यांना शुभेच्छा पण देऊन दिल्या की नितीन भाऊ भावी नगराध्यक्ष, हार्दिक अभिनंदन, विषय सुटला, असं तसं. तिसरा पक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. समजा जर बहुजन वंचित आघाडीने बुद्धिस्ट लॉबीमधून जर समजा उमेदवार दिला, बीजेपीकडून जर नितीन भाऊ शेवकार, ते पण बुद्धिस्ट लॉबीमध्ये येतात, तर कुठेतरी काँग्रेस असा पर्याय निवडेल या दोघांच्या व्यतिरिक्त की चर्मकार समाजातून ते उमेदवार देऊ शकतात. <clears throat> जसं चर्चेमध्ये नाव आहे प्रकाशजी शेवकार, म्हणजे किसान आघाडीचे काँग्रेसचे शहराध्यक्ष आहेत, तो होऊ शकतो त्यांचं नाव ते. किंवा यंग मुलांमध्ये सध्या लखनजी पिवार जे सध्याच भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जे शहराध्यक्ष झालेले आहेत, त्यांचंही नाव सध्या खूप चांगला चर्चेत चालू आहे. तर हे अशा प्रकारचं गणित राहील आणि प्रत्येक पक्ष आपला नगराध्यक्ष निवडण्यासाठी प्रयत्न करेल, प्रत्येक पक्ष आपापल्या गृहीत लावेल. जसं की दोन हजार सोळाच्या निवडणुकीत बुलढाण्यामध्ये झालं, बौद्धिस्ट लॉबी आणि मुस्लिम बांधव एकजूट झाले आणि त्या ठिकाणी मुस्लिम समाजात नगराध्यक्ष बुलढाण्यात बनला. जर तेच जर अनुकरण शेगाव शहरात जर बुद्धिस्ट लॉबी आणि मुस्लिम एक झाले कधी, तर आजच वंचितचा त्या ठिकाणी उमेदवार नगराध्यक्ष झाला असं मला वाटतं. कारण दोघांची समसम संख्या जर बघितली कधी तर नक्कीच या ठिकाणी तर समीकरण जुळलं कधी तर वंचित बहुजन आघाडीचा नगराध्यक्ष होईल. आता आपण बीजेपीचं बघूया. सध्या नितीनभाऊ शेवगार यांनी पूर्ण शेगाव लेवलवर काम केलेलं आहे. बुद्धिस्ट लॉबीमध्ये आम्रपाली नगर असेल, सैनिक कॉलनी असेल, असे जे विविध भागाचे बौद्ध बांधव त्या ठिकाणी कोणत्या ना कोणत्या माध्यमातून त्यांनी बौद्ध विहार असेल, तिथले असतील, त्या काही की अजून काही विकासपूर्ण कामं केली असतील, असे जे लोकांची चर्चा मी त्या चर्चेच्या माध्यमावर बोलतोय. तर त्यांचा पण जो संपर्क चांगला आहे, ते फायनान्शियल पण स्ट्रॉंग आहे. आता दोन बुद्धिस्ट लॉबीमध्ये एक जर चर्मकार बांधव त्या ठिकाणी टाकला गेला किंवा एक जर मेहता बांधव त्या ठिकाणी टाकला गेला, कदाचित समीकरण थोडं सांगता येत नाही की बुद्धिस्ट लॉबीतले मतदार फुटून जाईल. चर्मकार बांधव हा हिंदू जास्त असल्यामुळं शक्यता तिकडे हिंदू लोकांची जास्त जाण्याची. एकंदरीत जसजसा निवडणुकीचा काळ जवळजवळ येईल तस तसं एक क्लिअर होत जाईल की नगराध्यक्ष कोणत्या पक्षात बनतो. फक्त उमेदवार कोण कसं त्याच्यावर सगळ्या गोष्टी डिपेंड करतात असं मला वाटतं.
शेवटचा प्रश्न विचारतो, जशी महाविकास आघाडी आहे, महायुती आहे, स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या या स्तरावरती नवीन कुठली आघाडी या याच्यामध्ये येऊ शकते का? काय वाटतं तुम्हाला?
हो, निश्चितच या ठिकाणी तिसरी आघाडी शक्यतोवर माझा एक परफेक्ट अंदाज या ठिकाणी माजी आमदार सानंदा यांच्या माध्यमातून तिसरी आघाडी शंभर टक्के होईल असं मला वाटतं. कारण की त्यांनी अजित पवार साहेबांना शब्द दिलेला आहे की राष्ट्रवादीचे या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणात राष्ट्रवादी वाढवण्याचा प्रयत्न करेल, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते वाढवण्याचा प्रयत्न करेल. कारण की दिलीप कुमार सानंदा राष्ट्रात आल्यामुळं शेगाव शहरातील राष्ट्रवादीवाल्यांच्या पण कुठेतरी मनोधैर्य वाढलेलं आहे, त्यांचाही आत्मविश्वास वाढलेला आहे की एवढा मोठा आपल्या पक्षात आला आणि जर आपल्या मागे जर खंबीरपणे उभा राहिला कधी तर निश्चितच नगरसेवकांमध्ये आणि नगराध्यक्षपदामध्ये पण ट्विस्ट निर्माण होईल आणि एक चांगल्या प्रकारचं राजकारण हे शेगाव शहरातील नागरिकांना बघायला मिळणार.
कसे पक्ष असू शकतात त्या विकास आघाडीमध्ये?
तिसऱ्या विकास आघाडीमध्ये जे तिसऱ्या आघाडी तयार होईल त्या तिसऱ्या आघाडीमध्ये आता कोणते पक्ष असतील ते वेळेवरचे गणित असतात. आता याच्यामध्ये मेन पक्ष सध्या आघाडीसाठी आहे तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. आता वंचित बहुजन आघाडी काँग्रेससोबत जाते की राष्ट्रवादीसोबत जाते? काही काँग्रेसमध्ये उमेदवाराची खूप मोठे फळी तयार आहे की आम्हाला तिकीट देण्यासाठी. राष्ट्रवादीमध्ये तेच प्रमाण कमी आहे. सध्या तर अशी कंडिशन काँग्रेस तीस पैकी तीन नगरसेवक वगैरे ताकद आहे, तीच ताकद राष्ट्रवादी नाही. त्यामुळं वंचित बहुजन आघाडी ज्या ठिकाणी जास्त फायदा होईल आणि विशेष करून ज्यांच्यासोबत आपण गेल्याने आपण नगराध्यक्षपणे त्याला जास्त विचार करतील ते. जर काँग्रेसने एकदमच त्यांना डावलण्याचा प्रयत्न केला की दोन आणि तीन सीटवर आणि तुम्ही नगराध्यक्ष पद घ्या आणि दोन तीन सीटवर तुम्ही निवडून लढवा, बाकी आम्ही निवडून लढवतो. त्याच ठिकाणी तिसऱ्या आघाडीचे सर्व सर्व राहतील माननीय दिलीप कुमारजी सानंदा हे वंचितला सोबत आणण्यासाठी ते जे म्हणतील ते त्याचा प्रयत्न करतील. सात आठ त्यांना नगरसेवक पदाच्या सीटा पण देतील आणि नगरसेवक देणारच आहे. त्यामुळं आता वंचित बहुजन आघाडी कोणावर जाते ते जेव्हा तिसऱ्या आघाडीची पूर्ण ताकद टिपेल. वंचित बहुजन आघाडी सोडून जर आपण जर विचार केला कधी अजित पवार गट याच्यासोबत एकनाथ साहेब शिंदेची शिवसेना ही त्यांच्यावर जाण्याचे चान्सेस आहे, होऊ शकते मनसे तो त्यांच्यावर जाऊ शकतो. त्याच्यानंतर जे पक्ष बिलॉंग करतात जसं की भारतीय रिपब्लिकन पार्टी, बहुजन पार्टी, हे पक्ष निवडणुकीची बांधत असतात, होऊ शकतं ते पण त्यासोबत जुळून गेले कशी तरी तिसरी आघाडी तयार करतील असं मला वाटतं आणि ती कदाचित या नगरपालिकेच्या दिशेत सुद्धा असा माझा विश्वास आहे.
जशी निवडणुकीची डेट जाहीर होईल आणि फॉर्म भरण्याची तारीख जशी जशी जवळ येईल तसे तसे जे संभाव्य उमेदवार आहेत आणि हे सगळे राजकीय गणित आहेत ते तसे तसे स्पष्ट व्हायला सुरुवात होईल आणि आपल्याला कळेल की कुठला उमेदवार हा जिंकण्याच्या जास्त जवळ आहे. तर नगराध्यक्ष पदाविषयी आज आपण जी चर्चा केली आणि शहरामध्ये नगराध्यक्ष पदाविषयी जी चर्चा चालू होती यामध्ये जो संभ्रम होता नागरिकांमध्ये तो कदाचित या चर्चेच्या माध्यमातून अधिक स्पष्ट होईल. लोकांना कळेल की नेमकी चर्चा चालू काय होती आणि त्याचं उत्तर कुठेतरी ते शोधण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच शोधण्याचा प्रयत्न करतीलच. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी युवा क्रांती न्यूजला सबस्क्राईब करा. तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका. युवा क्रांती न्यूज, शेगाव.